गणेशोत्सव निमित्त लष्कर येथील श्री गोविंदराज तरुण मंडळ आणि लेझिम संघ वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विठ्ठल रुक्मिणी देखाव्याचे उद्घाटन जांबमणी मोची समाज युवक संघटना अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच श्रींची पूजा करून आरती करण्यात आली आहे. यावेळी श्री गोविंदराज तरुण मंडळांनी लेझिम संघ लष्कर सोलापूर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष चिन्नप्पा भंडारे, आधारस्तंभ हनुमंतू मैत्रे, अध्यक्ष राजू रामप्पा मैत्रे, उपाध्यक्ष अनिल दिड्डी, खजिनदार यल्लप्पा माडेकर, कार्याध्यक्ष विशाल वल्लापोलू, माजी अध्यक्ष आनंद भंडारे, नागेश वल्लापोलू, सिद्धराम मैत्रे, सिद्धलिंग मैत्रे, अंबादास मैत्रे, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जयाचे सर्वांग सुंदर उजवे कंठे माळा मुक्ता बाळाचे. जय देव जय देव जय देव जय मुक्ती श्री मंगलमूर्ती तदेव कामना पूर्ते. जय देव जय देव.